आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यातील सुमारे 4 लाखांहून अधिक खटले मुंबई उच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. कोल्हापुरातील खंडपीठामुळे या खटल्यांच्या कामांना गती येणार आहे. यामुळे 6 जिल्ह्यातील पक्षकारांना वेळेत आणि सुलभ न्याय मिळणे शक्य होणार आहे. तसेच मुंबईतील ताण काहीसा कमी होणार आहे. कोल्हापूरसह 6 जिल्ह्यातील सुमारे 4 लाख खटले सध्या उच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. याच्या कामकाजासाठी पक्षकारांसह वकिलांना मुंबईला जावे लागत होते. एका सुनावणीसाठी 2 रात्र आणि 1 दिवसाचा वेळ जात होता. याशिवाय प्रवास, जेवण खाणे यासाठी किमान 3 ते 5 हजारांचा खर्च करावा लागत होता. याशिवाय कामानुसार वकिलांची फी वेगळीच. पुढील तारीख मिळण्यास हेलपाटा वाया जायचा. हजारो पक्षकार वर्षानुवर्षे हेलपाटे मारत आहेत. त्यामुळे न्याय विकत घेत असल्याची भावना पक्षकारांच्या मनात होती. कोल्हापुरातील खंडपीठामुळे पक्षकारांची मुंबईची फेरी वाचणार आहे. सोलापूरच्या पक्षकाराला फार तर 200 ते 250 किलोमीटर प्रवास करून कोल्हापुरात यावे लागेल. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांचा कोल्हापूरशी नेहमीच थेट संपर्क असतो. त्या जिल्ह्यातील पक्षकारांना 150 ते 200 किलोमीटरपर्यंत प्रवास करून कोल्हापुरात पोहोचणे सोयीचे आहे. सांगली आणि सातारा जिल्ह्यासाठीही कोल्हापुरातील खंडपीठ अगदीच सोयीचे आहे. त्यामुळे पक्षकारांकडून या निर्णयाचे स्वागत होत आहे.
आणि या 6 जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांच्या वतीनं हा आनंद सोहळा सगळं कालपासून सर्वजण तो साजरा करत आहेत. गेले 45 ते 50 वर्षापासूनचं हे आंदोलन होतं की जिथे मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूरला व्हावं यासाठी वकील संघटना विविध असतील, विविध सामाजिक संघटना असतील, राजकीय नेते असतील, महाराष्ट्र सरकार असेल, या सर्व बाबतीत आणि विशेषतः या 6 जिल्ह्यातले पक्षकार, नागरिक यांच्या वतीनं या लढ्यामध्ये सर्वजण उतरले होते आणि प्रकर्षानं याची गरज लक्षात घेऊन सर्वजण आम्ही प्रयत्न करत होतो. मध्यंतरीच्या काही कालामध्ये आम्ही साखळी उपोषण सुरू केलं. काही वेळेला बहिष्काराचं शस्त्र देखील उपसलं होतं. सलग 55 दिवस न्यायालयापासून आम्ही न्यायालयाच्या कामकाजापासून आम्ही अलिप्त राहिलेलो होतो.